सर्व तत्कालीन व्यवस्थेचं वर्णन करीत असताना बुद्धाचे समर्थक कोण, बुद्धाचे विरोधक कोण, बुद्धाचे शत्रू कोण, बुद्धाचा कोण कोण बुद्धावर आरोप केले आणि टीका कोण कोण केले, या सर्वाचा या ठिकाणी उल्लेख कशासाठी केलेला आहे? कारण आपण ज्यांना आपण आम्ही बुद्धाचे म्हणतोय, अनुयायी म्हणतोय, आंबेडकर अनुयायी, महापुरुषाचे अनुयायी आपण स्वतःला म्हणतोय, मग आपण शत्रूशी हात मिळवणी नाही केली पाहिजे, आपल्या मित्राशी मैत्री केली पाहिजे. आपला मित्र कोण आणि शत्रू कोण कळाल्यानंतरच आपण लढाई निर्णय करू शकू. शत्रू सोबत आपली लढाई होईल हे कळल्यानंतर, अन्यथा आपण आज काय होते, आपापसातच आपली लढाई आहे. का आहे? कारण शत्रू लपून आहे, शत्रू लपून आहे. शत्रूला आपण मित्र समजून त्याच्यासोबत हात मिळवणी करतो आहे आणि जे आपले मित्र आहेत.